स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन अशा व्लॉग व्हिडिओमध्ये. तर आत्ता या ठिकाणी मी पिल्लूचा बेड तयार केलेला आहे, म्हणजे पाळणा वगैरे व्यवस्थित झटकून वगैरे घेतलेला आहे. यशस्वी काय करते बाबू?
यशस्वी झोपली.
झोपली. आज इकडे मम्मीची चाललेली आहे साफसफाई. बघू शकता सगळे भांडे खाली घेतलेत, किचन फुल भरले भांड्यांनी. आणि इकडे ह्या रॅकवरचे सगळे पेपर चेंज करायचं काम चाललं. इकडे पण सगळे भांडे ठेवलेत फ्रीजवरती, इकडे पण सगळे डबे ठेवलेत.
सगळे घासायचे.
आता एवढे सगळे भांडे घासायचेत. मला बघूनच टेन्शन आलं, एवढं सगळा पसारा काढला, आता हा लावायचा कधी?
आता लगेच.
झोप नाहीत का ग तुला? सारखं काही ना काही काही ना काही करीत असते. अजून वरती बघू शकता हे सगळे डबे पण आता घासायचेत. इकडच्या रॅकवरचे पण भांडे सगळे घासायचे.
तुमच्या आजीने शेक केला. आजीने तुमची शेक.
मम्मी म्हणते शेक केल्यामुळे सगळं घर काळं झालं, आता सगळं घर स्वच्छ करायचंय. कधी व्हायचे एवढे भांडे ते घासून, बापरे.
चार.
इकडं पडदे सगळे धुवून काढलेत मम्मीने आज सगळ्या.
किती लांब झाले ते पडदे.
हो ना, सगळे धुतले तू एवढे?
दोनच दोनच राहिले.
बापरे, तुझं कंटाळा नाही आला सकाळपासून? एवढे पडदे धुतले, एवढी बाळाती धुतली, एवढी कपडे धुतली, एवढा स्वयंपाक केला. मम्मीनी सकाळी उठल्यापासून स्वयंपाक केला. स्वयंपाकामध्ये वांग्याची रस्सा भाजी, माझ्यासाठी वेगळी भाजी पातळ कमी तिखट, त्याच्यानंतर भाकरी भात, सकाळी नाश्त्याला पोहे, आणि त्याच्यानंतर काय काय केलं मम्मी, घर झाडून घेतली, फरशी पुसली, त्याच्यानंतर सगळ्या घराचे पडदे काढले, पडदे धुवून काढले, त्याच्यानंतर बाळाचे सगळे कपडे जे होते ते सगळे कपडे वॉश केले, बाकीच्यांचे सगळ्यांच्या आंघोळीचे कपडे वॉश केले. त्याच्यानंतर ही सगळी मांडणीची जी भांडे आहेत ती सगळी भांडी अशा पद्धतीने रिकामी केली. सगळीकडे आता सगळा पसारा दिसतोय, तो इग्नोर करा तुम्ही.
एवढी सगळी भांडे रिकामे केले, मांडणीवरून सगळे काढले. आता हे सगळे खाली करून एवढे सगळे भांडे घासायचेत मम्मीला. त्याच्यानंतर इकडच्या पूर्ण रॅकवरचे भांडे घासायचेत, इकडे वरती भांडे तेवढे भांडे घासायचेत. त्याच्यानंतर जेवण झाल्यानंतर जेवणाची भांडी, दोन तीन टाईम चहा, असं सगळं एकंदरीत इकडे मॅडमचं काम चालू आहे आमच्या. तसंच मॅडमने मेहंदी पण लावली डोक्याला स्वतःच्या हाताने स्वतःच. आणि आता चाललंय त्यांचं काम. चला आता
अंतर ठेव ना थोडं.
सर्वेश एक, हा एक दे. हा
हाय काय?
तुझा नंबर झाला बाबू आता.
अंतर ठेव ना. अंतर ठेवलं ना. आउट या.
आऊट.
हळूच टाक.
विहानला शिकवा ना बॅटिंग करायला.
थांब थांब. हळू थांब. अरे अंतर दे ना थोडा, अजून दे. अजून थोडं दे. नाही नाही. अरे अजून थोडं दे. अय, हळूच फेक ना, तुला सांगितलंय ना. अरे तू पुढे येतो मग कसं फेकू मी? हळूच फेक ना, मला आलंय मारते फेक. तोच फेक. तोच.
अय्यो
आ, किती जोरात फेकतोय.
मग आउट झालं, आउट. चिटिंग नाही काय करायची अशी.
त्याला हळू टाकलं होतं.
<laughs> उद्या खा.
काय?
विहान जास्त नाही खायचे, मग दात किडतात बरं का.
दोन चॉकलेट खाल्ले.
अंजीरचे आहेत ना, हा आम्ही पण तेच आणतो त्याला मलई.
दुसऱ्या दुसऱ्या टावला चिटकत नाही.
हम्म चला झोपा आता.
खाऊ ना.
वरती नाही चढायचं दादू, खाली उतर तू पण. वियान वियान नको, उडी नाही मारायची हा.
खाली बस.
दादू तू पण खाली उतर, म्हणजे तो नाही चढणार. लई डेंजर आहे.
एक एक इंजेक्शन द्या दोघांना. चला, ऐकत नाही हे बघा, हे हे हा अजिबात ऐकत नाही.
हम्म द्या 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 द्या. <laughs> त्याला वाटलं खरंच देतात आता.
अरे ही काका ते, अरे आपल्या इथं राहतात ते काका. विहान,
<laughs> नाही देत नाही देत जा आता. नाही बरं झालं सांगितलं, आता वरती नाही चढायचं. आता त्याला म्हणते वरती चढशील का? ए दादू तू पण नाही चढायचा वरती, मग तो नाही चढणार.
ए विहान, अरे इकडे इकडे ते काका इथं राहतात.
<laughs> आता त्याला सांगते ना, वरती चढला ना इंजेक्शनच देणार तुला. नाही तो चढलाय ना म्हणून तो चढला.
माझ्या डोक्यात तुला इंजेक्शन.
<laughs> अगं तो हा चढला ना म्हणून तो पण चढला. नील का कोण तो? प्रज्वल. तू नील आहे ना? तुझं नाव काय? प्रज्वल. हा नील. हम्म आहे आहे. जा वरती नको चढू, मग नाही देणार इंजेक्शन. जा जा बॉल आणि बुक घेऊन येतो ते ना, म्हणून डॉक्टरला नाही घाबरत, औषध वगैरे पितो, इंजेक्शन घेतो पण.
त्या दिवशी हे पण घरात आले ना.
हम्म हा समोर ते चष्मा वगैरे घालतात ना याचे पप्पा, म्हणतो ते पोलीस काका आहेत का?
हा या ना.
हा पोलीस काकांचं घर आहे का? जातच नाही. आणि त्यांना विचारतो पोलीस काका घरी आहेत का?
लगेच रडत घरी.
<laughs> अरे वरती नाही चढायचं, मग तो दादा मोठा आहे ना, दादा चढला तर चढू द्यायचं, तू नाही चढायचं अजिबात.
किती ऊन झाले.
तू जर चढला ना वरती, वरती चढल्यावरच देतात, वरती नको चढू मग नाही देणार.
अरे ते आपल्या आपल्याकडे आहे ना, ते तिकडे गेलाय. दुसरा बॉल.
त्याला पण बॅटिंग शिकव. हा
E S T I J K L M N O P W X Y and Z. One two three four five six seven eight nine ten.
Viaan bowling कर.
तिकडून जा.
अ आ वन
आणा आणा आणा.
काय ए आय मार फेकू दे एकदा.
आता बॉलिंग यायला लागली विहानला, आता बॅटिंग पण शिकवा बरं का.
बॅटिंग येतच नाही त्याला.
हम्म, त्याला शिकवा ना मग तुम्ही, मग येईल त्याला.
ओ ओ आंधळ्यांनो, इथे बॉल यांनी ओ वन
वा,
एक शॉट मारेल तर आउट करूनच टाकेल. काय तू
फास्ट नको दाखवू, बघ विहान कसं टाकतो हळू.
तू बस तिथं. दे ए फेक.
आणि हळू खेळा, जा खेळ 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 जा,
का फेकतोय एवढं बॉल? मला पाणी पिऊ दे ना.
जा बॉलिंग कर जा.
मला पैसे.
तुझी बॉटल वरतून घेऊन जा.
ए फेक तू. पाणी पी, पाणी पी.
नको ते उष्ट पाणी, उष्ट पाणी. तुझी बॉटल घेऊन जा. तू टाक आता, असं नाही करायचं. आता दादाला टाकू दे. हम्म, आता तू टाक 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 टाक.
पप्पा उद्या कोरडा खाऊ आणायचा. अ फेक पप्पा गेला.
विहान
फेक पप्पा आईस्क्रीम मामा. पप्पा दोन दोन आईस्क्रीम मामा. ए बॉल कुठे फेकला रे? बॉल फेक
काय समोर आहे बघ ना.
अरे बॉल किती पडले सांगू का? दोन चुकले.
रागवायचं विहान.
माझ्या बॉल झाला पण नाही बॅटिंग. मी कसं
थांब थांब, दोघं पण.
पप्पा संग बोलते.
विहान काका इंजेक्शन देतात बरं का.
पडला पडला आपटला आपट अजून चांगला जास्त गुन्हाच आहे. मरायला लागला फार. बरं झालं, बरं झालं, गुडघे मोडले बाहेर चांगले. हा किती उठी आहे अंगात पायाच्या. बॉल आणा कोण पायाला सांगितलं होतं तुला? देते फेकून तो बॉल. मरायला लागला एवढा आपटला तरी. हा
चल विहान, सगळे गेले घरी. चला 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 चला. नको नको नको, घरी घरी चल संध्याकाळी.
पाच वाजता.
इंजेक्शन देतील ना तुला, चल लवकर.
कुठे दादा कुठे येतो?
तो देतो बॉक्सला आहे बाहेर.
कोणाला कोणाला बघतोय तो?
चल. उन्हात मुलं खेळत असले की लगेच पकडतात आणि इंजेक्शन देतात, माहिती का?
आणि तो कोणाला?
काय खायचं? वांग्याची भाजी खायची? देऊ का? बेबी. डिंक चिक डिंक चिक.